चौकामध्ये राजे मोटर्स वाडीपाटी नांदेड यांच्यातर्फे टाटा कंपनीची येणारी नवीन गाडी म्हणजेच टाटा एक्स प्रो या गाडीबद्दल माहिती सांगणार, मनोरंजनात्मक प्रबोधन करणार एक छोटस पथनाट्य तुमच्या पुढे सादर करतोय.
अरे माझी म्हणू का, अरे माझी म्हणतो ही टाटा गाडी माझी म्हणतो, अरे माझी म्हणतो ही टाटा गाडी माझी म्हणतो, अरे माझी म्हणतो ही टाटा गाडी माझी म्हणतो, माझी म्हणतो ही टाटा गाडी माझी म्हणतो.
अरे माझी, अरे माझी, अरे
नमस्कार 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 मंडळी, आम्ही टाटा एक्स प्रो या गाडीची माहिती देण्याकरता एक छोटी नाटिका आपल्या समोर सादर करत आहोत. गण्या! हे गण्या असं नाही येणार, या गण्याला गाणं म्हणावं लागेल. अरे गण्या रे गण्या रे, कुठे तू गेला रे, कुठे तू गेला रे, असं वाटतंय तू गेला रे, कुठे तू गेला रे, असं वाटतंय तू गेला, गेला.
ए! अबे काऊन लेका माझ्याच नांदेडमध्ये येऊन मलाच मारतो बे? हा? अबे तुझ्या आवाजाला बायको दटकली का घरातली?
अरे बापरे, लग्न झालं तो?
मग अबे लग्न म्हणून जमाना झाला.
आयला कोण दिली पोरगी तुला?
अरे देणाऱ्याने दिली, घेतलेल्याने घेतली, तुला काय अबे वांगड माणसा? हा? अबे असा बोंबलला की काय म्हणजे माहितीये का?
हा.
होय, तुमच्या नावाला कोणतं तरी काळं कुत्रं बोंबलाय. मग अबे काळा जरी नसला तर कुत्र्यासारखा आवाज केला असला का?
काळा वाटलं अरे किती
आणि तुला सांगतो, मही बायको जसं लग्न झालं एक वर्षानंतर एवढी चिडचिडी झाली, एवढी चिडचिडी झाली.
हा बर काऊन? अरे का?
अरे भाऊ, त्याला कारण आहे.
अरे सांग की काय झालं?
आता काय झालं, माझ्या सासऱ्याने माझा बिझनेस म्हणजे माझा व्यापार बघून मला पोरगी दिली.
हा बर ठीक आहे.
पोरगी दिल्यानंतर तुला सांगतो मित्र, मला दिली एक थ्री व्हीलर माल वाहतुकाची.
हा वा, मग चांगलं झालं ना रे?
अरे चांगलंच होतं काही दिवस, एक वर्ष मी बरोबर वापरली.
वा, वापरली.
चालामध्ये हँडल रोज रोज धरून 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 चालून चालून माझी पाठ, कंबर, मान एवढी दुखायला लागली मित्र, एवढी दुखायला लागली.
हा
मी म्हणलं ते बी त्रास सहन करायला मी तयार आहे.
अरे बाप, काय होता?
पण होतं काय माहितीये का, मी जेव्हा गाडीमध्ये दोनशे तीनशे माल भरतो तर गाडी बरोबर चालते, पण चारशे किलो जसा माल भरला गाडी अचानक बंद, पुढे जात नाही गाडी, लोड एकदम संपली तिची.
भरला भरली भरला. आता कसं पुढे जात नाही, लुटून यावं लागतं काय मग?
अरे बाबा ढकलत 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 पुन्हा चालू करावं लागते. कशी अशी तशी चालू झाली की पाच किलोमीटर गेलं किती पेट्रोल प्यायले आणि खायला काहीच कळलं, मायलेजच दिलेले का.
अरे बा, झाली गेलं, काहीच कळलं ना. आणि आपलं
अरे तुला सांगतो, अगोदर बी नव्हतं आता बी नव्हतं.
नव्हता काय झालं?
मग काय झालं, मायलेज देईना, वजन वाहून नाही ना, मग त्याच्यामुळे व्यापार बरोबर चालला.
हा बर. अरे
व्यापार बरोबर नाही चालल्यामुळे मग बायको आणि माझा होऊ लागलं भांडण.
बरोबर आहे.
मग आता काय केलं मी रागा रागा गाडी दिली फुकून तिच्या मायला टाकली इकून मी गाडी.
काय केलं? अरे देवा, मग अजून किरकिर वाढली असेल.
अरे मग तर तेव्हापासून अजून किरकिरी.
हा
मग ती म्हणली नवीन गाडी घ्या. मग प्रत्येक शोरूमला जाऊन मी गाड्या बघितल्या, पण मला कोणती गाडीच पसंत आली नाही.
हा बर.
म्हणून आता आमचे भांडणं चालू होतील का तेवढ्यात तो आवाज दिला.
अरे मित्रा, बरोबर वेळेवर आलो मग मी.
हा कस काय भाऊ, भांडणं ऐकायला का भांडणं ऐकायला?
अरे ए भांडणं ऐकायला मी पूर्ण ऐकून घेत नाही.
हा काय?
अरे म्हटलं मी वेळेवर आलो कारण मी टाटा मोटरचे प्रोग्राम घेऊन पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये फिरायलो.
हा
हा
तू कोणत्या प्रोग्राम घेतो काय?
अरे येड्या, टाटा मोटर्सने आता नवीन गाडी लॉन्च केली.
अरे बापरे, काय
त्या गाडीचं नाव काय माहिती का? टाटा एक्स प्रो.
बाप्पू, आपण ती माझ्या फायद्याची कस काय?
हा अरे गाडीचं नाव जेवढं भारी आहे ना तेवढं गाडी बी भारी आहे.
हा अच्छा, म्हणजे माल वाहतूक गाडी आहे का?
हा अरे मालवाहतूक पहिली चार चाकी आहे, स्टेअरिंगची मित्र, स्टेअरिंगची.
अरे बापरे, अरे बा, म्हणजे स्टेअरिंग आहे. अरे वा वा वा, बोले स्टेअरिंगची गाडी घ्यायची म्हणजे स्टेअरिंगच्या गाडीला पाठ मान कमर जर दुखत नाही ना, काय नाही?
हा बिलकुल नाही, बसायची पोझिशन बिली भारी आहे.
अच्छा,
हा आपल्या सेफ्टीसाठी दोन सीट बेल्ट आहे.
माल वाहतूक गाडीला दोन. अरे वा वा वा, चांगली गाडी आहे.
हा अरे मित्रा, माग सामान ठेवायची म्हणजे लोडिंगची जागा किती माहिती आहे का तुला?
हा म्हणजे साडेसहा फूट गाडी आहे माल वाहतूकची.
सहा बाय पाचची आहे. हा हा
अरे वा वा वा, पण मित्रा हा
आणि तुझ्या फायद्यासाठी मालवाहतुकीची क्षमता म्हणजे कॅपॅसिटी किती असेल?
किती आहे
अरे तुझ्या गाडीपेक्षा डबल नाही.
माझी? काय साडेचारशे पाचशे नेत होती.
या गाडीचे किती नाही तुला?
हा म्हणजे आठशे नऊशे किलो सहज घेऊन जाऊ शकतो.
साडेसातशे किलो प्लस. अरे एका टनापर्यंत.
अरे बाबा, पण मित्रा, गाडी वजन घेऊन जाते.
हा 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 अरे नाही रे, हे बघ, याच्यामध्ये पहिले म्हणजे तीन गाड्या आहेत.
भाऊ, पेट्रोल बी जास्त खात असं ना का? हा. अरे बापरे, तीन व्हरायटी.
हा, व्हरायटी.
अच्छा अच्छा अच्छा.
पहिली पेट्रोल गाडी, एका लिटर पेट्रोल मध्ये ही गाडी आठशे ते नऊशे किलो माल घेऊन वीस किलोमीटर जाते.
हा हा एका लिटर मध्ये वीस मायलेज.
हा, अरे मग उगाच नाही, अरे लय भारी.
अरे बाप रे बाप, लय भारी आहे गाडी. अरे बाबा, मला चारशे किलो नाही तर म्हणलं दोनदा फेरी मारावं लागलं.
मग
एकदाच फेरी गेला मग बजेट होईल ना.
अरे मग सांग बरं तू.
मस्तच आहे.
अरे मित्रा, दुसरी गाडी आली बघ, Petrol plus C N G.
हा, दुसरी बी आहे. अच्छा, तिचं काय
हा, तू एकदा सीएनजी टाकी फुल केली रे केली, हा, तर तू साडेसातशे किलो प्लस माल घेऊन अडीचशे किलोमीटर जाऊ शकतो.
आहे? हा. हा, म्हणजे आठ ते नऊ किलो सीएनजी मध्ये अडीचशे किलो, अडीचशे किलोमीटर.
हा किलोमीटर रे. हा
अरे वा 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 मित्रा, पेट्रोल आहे, पेट्रोल प्लस सीएनजी आहे, मस्त आहे.
हा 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 अजून एक आहे मित्रा.
अजून एक आहे, कोणती?
अरे वा, टाटानं पहिल्यांदाच लोडिंग मध्ये इलेक्ट्रिक गाडी पण लॉन्च केली.
हा हा, इलेक्ट्रिकल.
हा,
त्याचं कसं आहे चार्जिंग केल्यावर?
अरे तुझी मित्रा फुल चार्जिंग केली ना, तू साडेसातशे किलो प्लस माल घेऊन तू दीडशे किलोमीटर जाऊ शकतो.
हा हा, बाबा बाबा, एकदा चार्जिंग केल्यावर दीडशे किलोमीटर.
एक चार्जिंग केलं. हा
अरे बाप रे बाप, भावा, माझं जे स्वप्न होतं ते तू साकार केलास बघ.
हा हा हेच म्हणला.
आता सगळ्यात आधी मी बरोबर मला हे सांग, आता ही गाडी तुझी माहिती सांगितलं, आता मी नांदेडचा रहिवासी आहे, आहे की नाही?
हा बरोबर आहे. हा,
मला ही गाडी घ्यायची म्हणलं जावं कुठं लागेल
अरे आपला नांदेडचं राजेश मोटर्स नाही का?
माहित आहे?
हा, तिथं वाडी पाटी.
वाडी पाटी. अरे वा वा, मला माहिती आहे मित्रा.
हा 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 हा
तिथं जाऊ, तिथं जाऊन मी कोटेशन घेतो, गाडी बुक करतो, गाडी घेऊन येतो. कसं आहे ना मित्र, माहिती आहे का की एक गाडी कामी आली आहे की नाही?
हा हा बरोबर. तुला सांगतो, तुला जर गाडीची माहिती घ्यायची असेल तर आपल्याकडे इथे गाडी अवेलेबल आहे.
हा हा, म्हणजे इथे तुम्ही गाडी घेऊन आला
आपले शोरूमचे पदाधिकारी पण इथे अवेलेबल आहेत.
बरं.
तू गाडीची माहिती घेऊ शकतो आणि तुला जर लागलं तर तू टेस्ट ड्राईव्ह पण करू शकतो.
हा, म्हणजे पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. अरे वा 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 मित्रा, मी तर टेस्ट ड्राईव्ह करणारच, पण माझ्या गल्लीत, माझ्या गावात, माझ्या तालुक्यात कुणाला जरी गाडी पाहिजे असेल तर मी एस प्रो टाटाचीच गाडी सांगणार.
हा हा बर. हा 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 मित्रा, तुला एक गोष्ट सांगायची राहिली बघ.
काय बे?
अरे इलेक्ट्रिक गाडी जर तू घेशील तर तुला राज्य सरकारकडनं सबसिडी भेटणार.
हा, म्हणजे अजून किंमत कमी.
अजून किंमत कमी नक्की.
अरे वा वा मित्रा, हीच गाडी घेणार मी, आहे की नाही?
हा,
आणि तू कोणता प्रोग्राम करू लागला म्हणला?
तुला ऐकायचंय का?
हो.
ऐक मग. आली आली हो टाटा गाडी, टाटा गाडी आली, एक प्रोची ही सवारी. आली हो टाटा गाडी,
आली आली हो टाटा गाडी, आली आली हो टाटा गाडी, आली आली हो टाटा गाडी, आली आली हो टाटा गाडी.
या गाडीचं मायलेज भारी, या गाडीचं मायलेज भारी, आता बचत होईल कधी,
आता बचत होईल कधी, आता बचत होईल कधी.
या गाडीची बैठक भारी, गाडीची बैठक भारी, माझी कंबर दुखत नाही.
माझी कंबर दुखत नाही, माझी कंबर दुखत नाही.
आली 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 हो टाटा गाडी, टाटा गाडी आली. एसरोची ही सवारी.
आली हो टाटा गाडी, आली आली हो टाटा गाडी, आली आली हो टाटा गाडी, आली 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 हो टाटा गाडी, आली आली हो टाटा. धन्यवाद. आज आपल्या राजयोग टाटा मोटर्स कडनं इथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आम्ही आम्ही गाडी सोबत आणलेले एस प्रो ह्याचा जर टेस्ट ड्राईव्ह करायचा असेल, ह्याच्याबद्दल काहीतरी माहिती पाहिजे असेल तर नक्कीच.